जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी काल एका याच्यामध्ये आश्वासित केलं की वैष्णवीच्या मारेकऱ्यांना सोडणार नाही. चांगली गोष्ट आहे, पण तत्पूर्वी आपल्याला या व्हिडिओमध्ये त्यांनी कुणाकुणाला न्याय दिला आहे, कसा दिला आहे आणि कुणाकुणाला सोडलं नाही याचा अंदाज घ्यायचा आहे. म्हणूनच आपण हा व्हिडिओ करत आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर चला वळूया मुख्य मुद्द्याकडे. आपले विद्यमान मुख्यमंत्री म्हणतात वैष्णवीच्या मारेकऱ्यांना कुणालाही सोडणार नाही, वैष्णवीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, शंभर टक्के मिळणार, अशी आपल्या मुख्यमंत्र्यांची ग्वाही आहे. तसं पाहिलं तर जेव्हा जेव्हा आपले मुख्यमंत्री असं वक्तव्य करतात तेव्हा हे प्रकरण पुढे जातं का, कुठपर्यंत पोहोचतं का, अधांतरीच त्याला डायव्हर्ट केलं जातं किंवा वेगळं वळण लावलं जातं, असे असंख्य गोष्टी यामध्ये घडत असतात. तर सुरुवातीचं जर पाहायचं झालं तर क्रांती मोर्चाच्या श्रद्धाताईचं काय झालं, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे शांततेमध्ये आंतरवालीमध्ये उपोषण सुरू केलं होतं त्या उपोषणावर लाठीचार्ज, बंदुकीच्या गोळ्या झाडल्या गेल्या. ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे आई वडिलासारखे आपल्या लहान बाळं सहा सात महिन्याचे त्यातून सुटले नाहीत. किती तो अन्याय, किती ते घोर कृत्य. त्यावेळीही आजचे मुख्यमंत्री तेव्हा गृहमंत्री होते, त्यावेळेसही म्हणले होते मी यातून कुणालाही सोडणार नाही. पुढे काय झालं ते आपल्या सर्वांना श्रुतच आहे, अधिक सांगायची गरज नाही. त्याचप्रमाणे पोरसे अपघात प्रकरण, त्याचं पुढे काय झालं, त्याही अपघात प्रकरणामध्ये मुख्यमंत्री म्हणाले होते मी कोणालाही सोडणार नाही. त्यानंतर स्वारगेटच्या बसस्थानकामध्ये एका महिलेवर जो बलात्कार झाला त्या बलात्कार प्रकरणाचं काय, आणि बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे भाजपाचे सरपंच दोन तीन टर्मचे सरपंच, पंकजाताईचे बूथ प्रमुख संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, छत्रपती संभाजी महाराजांसारखी तुलना करू नये, तुलना करण्याच्या उद्देशाने मी बोलत नाही, कोणाही वाईट वाटून घेऊ नये, पण त्या प्रकारची जर्जर करून, त्यांच्या तोंडात लघुशंका करून, टॉर्चर करून त्या संतोष अण्णा देशमुखांना मारलं. त्याही प्रकरणामध्ये विद्यमान मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आरोपींची गय करणार नाही, मग तो सत्तेतला असो, आमदार असो की मंत्री असो, हे त्यांचं वाक्य. त्यानंतर दीनानाथ मंगेशकर दवाखान्यामध्ये एक गर्भवती तनिषा भिसे या प्रकरणाचं पुढे काय झालं, या सगळ्या गोष्टीचा जर लेखाजोखा पाहिला तर सर्वसामान्याला आता समजून चुकलं आहे की हे किती निष्क्रिय आहेत आणि हे काय करू शकतात हे समाजाला चांगल्या रीतीने समजतं. ज्यांनी पंधराशे रुपयाच्या भाडेतत्वावर घेतलेली ही सत्ता सर्वसामान्य जनतेला खोटी आश्वासनं देऊन जी पंधराशे रुपयाच्या भाडेतत्वावर सत्ता हस्तगत केली आणि आज सर्वसामान्य जनतेला अन्यायाच्या खाईमध्ये कसं लोटलं ते आपल्याला चांगलं या समाजाला तरी कळते. तुमची चाणक्य नीती काय? तर तुम्ही किती चाणक्य आहात. मराठा, दलित, अल्पसंख्याक यांच्यामध्ये वाद लावणे, मराठा ओबीसी संघर्ष निर्माण करणे आणि जे मराठा आंदोलन चालू आहे, जे मराठा चळवळ उभी आहे, तो लढा बंद करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये तोडफोड करण्यासाठी, तो लढा संपवण्यासाठी तुम्ही दलाल वापरले. मग त्यामध्ये कित्येक यूट्यूबर संगीता वानखेडेसारखे असतील, काही महाराज असतील, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्यासारखे प्रति आंदोलन करणारे दलाल असतील, तर तुमच्याच विधान परिषदेतले प्रसाद लाड, प्रवीण दरेकर अशी काही मराठमोळी मंडळी ही मनोज जरांगे पाटलावर सोडलेली असेल. असे असंख्य दलाल तुम्ही हे मराठा चळवळ फोडण्यासाठी, संपवण्यासाठी वापरली. ही तुमची चाणक्य नीती आहे आणि तुम्हाला हे सगळं काही करायचं आहे ते समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी. समाजात तेढ निर्माण झाली रे झाली की आपली सत्ता कंप्लीट झाली. याच्यावरच थांबत नाहीत तर हिंदुस्थानचं आराध्य दैवत मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर जे कोणी नालायक वृत्तीनं चारित्र्य हनन करतात त्या प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, कुलकर्णीताई, मनोहर कुलकर्णी यांना आपल्या सरकारचं संरक्षण मिळतंय, आपण त्यांना संरक्षण पुरवता. तेव्हा सर्वसामान्य जनतेनं काय समजायचं? आणि निवडणुकीच्या अगोदर जे तुम्ही सत्तेसाठी गाजर दाखवलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, असे अनेक गाजरं तुमच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात होती, ते गाजर मात्र आज बाजारातून गायब झालेलं आहे. कदाचित तुमचे अंधभक्त शे गपगुमान सहन करतीलही, पण जनता मात्र नक्कीच तेवढी दुधकुळी राहिलेली नाही. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेत तुमचा झालेला पराजय आणि दोन हजार चोवीसच्याच विधानसभेत तुमचा कसा विजय झाला, कुठल्या प्रकारच्या मताच्या लांड्या लबाडीतून अथवा कुठकुठले घोळ करून काय काय वाटप करून तुम्ही खेळ बनवून सत्ता खेचून आणली, हे सर्वसामान्य जनतेला व्यवस्थितशीर आणि समजदारीने समजतंय. तेव्हा या अन्यायाच्या दरीत ढकलून तुम्ही काय कमावणार आहात हा यक्ष प्रश्न आहे. तेव्हा सारासार ज्याप्रमाणे मी सांगितलं, क्रांती मोर्चाची श्रद्धा असेल, आंतरवालीतील लाठीचार्ज असेल, पोरसे अपघात प्रकरण असेल, स्वारगेटच्या बसस्थानकातलं बलात्कार प्रकरण असेल, संतोष देशमुखांची हत्या असेल किंवा दीनानाथ मंगेशकरांच्या इथलं तनिषा भिसे प्रकरण असेल, या प्रत्येक प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले होते की आरोपींना सोडणार नाही, कुणाचीही गय करणार नाही, प्रत्येकाला कठोरात कठोर शासन केले जाईल. त्याचप्रमाणे आज म्हणतात वैष्णवीच्या मारेकऱ्यांना सोडणार नाही. खरं आहे का? तुम्हाला पटतंय का? खरंच वैष्णवीच्या मारेकऱ्यांना फाशी होईल का? उत्तर तुम्ही शोधा आणि कमेंट करून मला कळवा. पटलं तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.